महाराष्ट्रामध्ये सर्वत्रच पदवीधर मतदान पार पडलं. यावेळेस सर्वच ठिकाणी चांगल्या प्रकारे मतदान झालं. तर वसई विरार पालघरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात मतदान झालं. वसई विरारमध्ये सर्व नेत्यांनी देखील आपापलं कर्तव्य बजावत मतदान केलेलं आहे. तर यावेळेस बहुजन विकास आघाडीचे प्रथम महापौर राजीव पाटील तसंच माजी नगरसेवक हार्दिक राऊत यांनी देखील मतदान केलंय. गेल्या काही दिवसांपूर्वी राजीव पाटील यांनी निरंजन डावखरे यांना समर्थन देत त्यांना मतदान करा, भरभरून मतदान करा असं आवाहन नागरिकांना केलं होतं. तर आता त्यांनी मतदान करून आपला हक्क बजावलेला आहे. जाणून घेऊया पदवीधर मतदानाबाबत त्यांचं काय म्हणणं आहे.
पदवीधरांचा प्रतिनिधी जो आहे हा पदवीधर असायला पाहिजे, हुशार असायला पाहिजे. कोकण मोठा प्रांत आहे, सगळ्या प्रांतामध्ये फिरणारा असायला पाहिजे. पदवीधरांचे प्रश्नाच्या जोडीला इतरही प्रश्न जे बेरोजगारांचे प्रश्न आहे, या प्रश्नांवर त्यांनी विधान परिषदेमध्ये आवाज उठवायला पाहिजे. आणि पदवीधरांच्या ज्या पदव्या ज्या आहेत ह्या फक्त कारकून बनवणाऱ्या पदव्या आहेत, तर नवीन शिक्षण धोरणाची लवकरात लवकर अंमलबजावणी होऊन त्यातनं प्रॅक्टिकल एज्युकेशन देणारं असं नवीन पद्धत जी आहे ती सुरू करून लवकरात लवकर आपल्या येणाऱ्या पिढीला, तरुणांना चांगला सक्षम बनवायला पाहिजे असं मला वाटते आणि त्यासाठी काम करायला पाहिजे त्यांनी.
शासनाच्या वतीने कुठेतरी शिक्षण व्यवस्था कमकुवत असल्याची भीती दाखवली जाते नागरिकांकडून, त्याबद्दल काय सांगाल?
मी बोललो ना तुम्हाला की आपली शिक्षण व्यवस्था ही कारकून बनवणारी ब्रिटिशांनी बनवली शिक्षण व्यवस्था आहे, त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल व्हायला पाहिजेत. आणि हा बदल करत असताना तरुण येणारा सुशिक्षित पुढची पिढी याचा विचार करायला पाहिजे, कारण पुढच्या पिढीच्या खांद्यावरच आपल्या भारताचं, आपल्या देशाचं भवितव्य आहे.